आपण जी लोकशाही स्वीकारलेली आहे त्या लोकशाहीमध्ये जी निवडणुकीची पद्धत आहे त्या पद्धतीच्या अनुसार आम्ही निवडून आलो. आता हा रेफरंडम नव्हता, पण लोकांनी काय सांगितलं, वेगवेगळ्या पक्षांनी काय सांगितलं की समाजामध्ये खूप मोठा अनरेस्ट आहे आणि त्याच्यामुळे लोक मोदीजींच्या विरोधात आहे, भाजपच्या विरोधात आहे, असं घडलेलं नाही. उलट लोकांनी आम्हाला अधिक समर्थन दिलं. याचा अर्थ काय आहे, लोकांना आमच्या पॉलिसीज मान्य आहेत, त्याच्यामुळेच लोकांनी आम्हाला अधिक समर्थन दिलं आहे. आणि दुसरी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतात याच्यामध्ये लोकल लोक, लोकल आघाड्या, लोकल नगरसेवक, अपक्ष हे मोठ्या प्रमाणात निवडणुका लढत असतात. त्याच्यामुळे इथे वोट्सचं डिव्हिजन हे मोठ्या प्रमाणात असतं. ते सगळं असताना जेवढ्या मोठ्या प्रमाणात आम्हाला जनतेनं कौल दिला आहे आणि मी माझ्या प्रत्येक प्रत्येक निवडणुकीच्या भाषणामध्ये नोटाबंदींचा विषय मांडला आणि प्रचंड कौल त्याच्यावर जनता द्यायची. म्हणजे ज्यावेळेस मी जनतेला हे म्हणायचो की देशहिताकरता निर्णय घेतलेला आहे, त्रास सहन करावा लागला तर आपण त्रास सहन केला पाहिजे, प्रचंड लोक त्याला समर्थन द्यायचे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की देशभरात, आणि दुसरं मी सांगतो की म्हणजे तुम्ही काही पॉलिटिकल पक्षाचे नाही आहात त्यामुळे तुमच्यावर हा आरोप नाही, पण काही पॉलिटिकल पक्षाच्या, राजकीय पक्षाच्या लोकांना असं वाटतं आहे की याच्याने जनतेमध्ये सरकार विरोधी किंवा मोदीजींच्या विरोधी किंवा देशाच्या सरकारच्या विरोधी भावना तयार होईल, तर ते लोक म्हणजे आता मला तो शब्द आठवत नाही काय शब्द म्हणतो, पण नाही जाऊ द्या, त्या कुठला मी तो शब्द वापरत नाही, त्याच्यात ते जगतायत, ते नंदनवनात जगतायत आणि कल्पनेच्या नंदनवनात ते जगतायत.
वापरत नाही आपण. नंदनवनात.
जनता नाही, हे बघा मध्य प्रदेशच्या निवडणुकीने दाखवलं, गुजरातच्या निवडणुकीने दाखवलं, बाय इलेक्शनने दाखवलं, महाराष्ट्रातल्या निवडणुकीने दाखवलं. त्याच्यामुळे जनतेचं समर्थन नसतं तर इतक्या मोठ्या प्रमाणात हा निर्णय, तुम्ही विचार करा, 85% नोटा कुठल्या देशात नाही झालंय आजपर्यंत. जगातला पहिला प्रयोग आहे की 85% करन्सी विड्रॉ झाली आहे आणि तरीही लोक त्रास सहन करून त्याला समर्थन करतायत, याचा अर्थ मोठा विश्वास लोकांचा आहे.